धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जरात मुळे आणि सर्व धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्देला मी संधी मिळणार करतो आणि नंतर बोला नंतर बोलतो आज शिंदे साहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आता बसलेशिवाय कशी संधी मिळेल मी बोलले खाली बसा तुम्हाला संधी मिळेल भास्केब जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तु, तु, तुम्हाला संधी मिळणार आहे मी बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंगे तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलले बोला धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग्याच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो आबू आजमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आदमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार आबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही नाही नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सालटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगेच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धर्म पर मिटने देश था महापराक्रमी परम प्रतापी एक शंभू राजा था एकी शंभू राजा था एकी शंभू राजा था अरे शंभू राजाने शंभू राजाने नऊ वर्षामध्ये नऊ वर्षात एकोण सत्तर लढा जिंकल्या सत्तर लढा अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही दाख या ठिकाणी एकोण सत्तर लढाया दिल्या या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचे बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेबचं बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं